पुण्यात भर चौकात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा अखेर पोलिसांच्या ताब्यात. गौरवला कराड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पुणे पोलीस आज कोर्टात हजर करणार. अमानुष मारहाण प्रकरणी बीडच्या सतीश भोसले विरोधात 2 गुन्हे, मात्र 72 तासानंतरही आरोपी फरारच. खोक्या भोसलेला अटक करण्यासाठी आज शिरूर कासार बंदची हाक. आज ठाकरेंच्या शिवसेनेचं ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर. उद्धव ठाकरे, भास्कर जाधव, संजय राऊतांसोबत बडे नेते मार्गदर्शन करणार. आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन. लाडक्या बहिणींना 12 मार्चपर्यंत 2 टप्प्यात मिळणार हप्ता. मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. खात्यावर एकच हप्ता जमा झाल्याने लाडक्या बहिणींमध्ये निर्माण झाला होता संभ्रम. चॅम्पियन्स ट्रॉफीवर कब्जा मिळवण्यासाठी आज भारत न्यूझीलंडशी भिडणार. दुबईत फायनल भारताच्या विजयाकडे देशवासियांचं लक्ष. आज ज्योतिबाच्या खेट्यांचा शेवटचा रविवार. शेवटचा खेटा असल्याने ज्योतिबा गडावर भाविकांची मांदियाळी. नैवेद्य दिल्यानंतर खेटे यात्रा पूर्ण होणार. राज्यात यंदा मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उष्णतेची लाट सक्रिय. संपूर्ण राज्याला कडक उन्हाच्या झळा. उष्णतेची लाट पुढील 3 दिवस राहणार. जालन्याच्या बदनापूर पोलिसांची संशयित आरोपीला लाथाबुक्क्यांनी मारहाण. कोर्टात हजर करण्यासाठी संशयिताला आणण्यासाठी गेल्यानंतर मारहाण. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. वाशिमच्या मालेगाव तालुक्यात बियर घेऊन जाणारा ट्रक उलटला. अपघातानंतर बियरच्या बाटल्या उचलण्यासाठी मद्यप्रेमींची झुंबड. पोलिसांनी मद्यप्रेमींना मात्र पांगवलं.